लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी अनेकांनी आपले तर्कवितर्क लावण्याचा प्रयत्न केला. काहींनी तर कहर केला. शिवसेनेला कमी जागा मिळतील, पण 2-3 दिवसात सर्व समोर येईल. एक समाधानकारक तोडगा निघाला आहे. प्रकाश आंबेडकर आणि sharad pawar यांचे कधी जमलेले नाही, त्यामुळे त्यांची युती होणार नाही. प्रकाश आंबेडकर मविआसोबत युती करणार नाहीत. संजय राऊत यांना सांगा की आता बडबड बंद करून कामाला लागा. राहिलेला पक्ष एकदाचा डुबवून टाका आणि sharad pawar यांच्याकडून कौतुकाची थाप मारून घ्या. देवाचा वापर तुम्ही स्वार्थासाठी करत आहात. संजय राऊत यांचा पक्ष डुबवण्यामध्ये विजय होणार आहे. भास्कर जाधव यांचा मूळ प्रवास हा शिवसेनेचा होता, मग राष्ट्रवादीमध्ये गेला आणि नंतर पुन्हा शिवसेनेत आला. अनेक वर्ष निवडणुका जिंकणारा माणूस जर असा व्यथित होऊन पत्र लिहित असेल तर निश्चित ज्या पक्षात तिथे त्यांना त्रास होत असेल. मनसेच्या वर्धापन दिनानिमित्त त्यांना लाख लाख शुभेच्छा. राज ठाकरे खूप चांगले वक्ते आहेत. आजच्या वर्धापन दिनी राज ठाकरे लोकसभा विधानसभेच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाच्या भूमिका मांडण्याची शक्यता आहे. असीम सरोदे येत्या निवडणुकीमध्ये ठाकरे गटाचा नेता होणार आहे. ठाकरे गटाचा नेता होण्यासाठी त्यांचा सराव सुरू आहे. येणाऱ्या निवडणुकांमध्ये असीम सरोदे हे ठाकरे गटाचे उपनेता असेल.
एखाद्या कार्यकर्त्याचा प्रवास करत असताना आता भास्कर जाधवांचा प्रवास हा पहिला शिवसेनेचा मुळात शिवसैनिक होता, नंतर राष्ट्रवादी गेला आणि हा राष्ट्रवादीनंतर पुन्हा शिवसेनेत आला. हा त्यांचा जो काही प्रवास आहे त्या प्रवासाच्या अनुषंगानं प्रत्येकाचा असलेला अनुभव तो कदाचित मतदाराबरोबर शेअर करण्याचा त्यांचा प्रयत्न असावा. आणि मग या सगळ्या प्रवासामध्ये त्याला आलेले काही वाईट अनुभव, काही चांगले अनुभव सांगण्याचा त्याचा तो प्रयत्न आहे आणि मला वाटतं त्याच्यात काही गैर पण नाही. परंतु मूळ एक आहे, ज्यांच्याबरोबर ते गेलेत त्यांना त्यांच्याकडे सुद्धा आता त्यांचे वजन किती आहे हे सुद्धा एकदा तपासावं लागेल. साईड ट्रॅक करणं हे जे उबाठा गटाचं मेन धोरण आहे त्या धोरणामध्ये भास्कर जाधव बसत नाहीत, म्हणून भास्कर जाधवची असलेली बेचैनी या पत्रामधून स्पष्ट दिसते. गेल्या अनेक वर्षापासून राजकारणात असलेला माणूस, अनेक निवडणुका जिंकणारा माणूस जर व्यथित होऊन जर आपलं मत मांडण्यासाठी पत्र लिहित असेल तर निश्चित त्याला ज्या पक्षात आहे तिथंही स्वतः थोडा त्रास होत असेल. तो आता जो आलेला वकील, काय नाव त्याचं, आसिफ सरोदे, हे या निवडणुकीमध्ये उबाठा गटाचा नेता होणार आहे. ही त्याची प्रॅक्टिस चालू आहे आणि हे प्रॅक्टिस करताना असे फंडे त्याला वापरायचे. तुम्हाला या निवडणुकीमध्ये पुन्हा तुम्ही असं अंडरलाईन करा माझ्या वाक्याच्या खाली की तो यांचा स्टार प्रचारक असेल किंवा उबाठा गटाचा उपनेता असेल.